आपण पाहत आहात बागलाण वृत्तांत खबर बात महाराष्ट्राची आरे येथील सैन्य दलातील जवान मोहन अहिरे यांच्यावर लष्करी व शासकीय इतमामात अंत्यसंस्कार बांगलाण तालुक्यातील आराईचे सुपुत्र लष्कराचे जवान मोहन एकनाथ अहिरे ऑपरेशन सिंदूरच्या माध्यमातून लेहमध्ये दहशतवाद्यांचा बिमोड करत असताना प्रतिकूल हवामानामुळे त्यांची प्रकृती बिघडली व त्यांना लष्कराच्या हॉस्पिटलमध्ये दाखल करण्यात आले होते प्रदीर्घ काळ हॉस्पिटलमध्ये मृत्यूशी झुंज देत असताना त्यांचा मृत्यू झाला होता त्यांच्या पार्थिव देहावर आराई येथे लष्करी व शासकीय अंत्यसंस्कार करण्यात आले देशाच्या या उपस्थितांनी साश्रू नैनांनी निरोप दिला यावेळी बागलाणचे आमदार दिलीप बोरसे उपस्थित होते भारतीय लष्कराच्या सजविलेल्या रथात स्वर्गीय मोहन अहिरे यांचा पार्थिव देह संपूर्ण गावातून अंत्यदर्शनासाठी नेण्यात आला होता एवढी वंदे मातरम भारत माता की जय वीर जवान अमर रहे अशा देशभक्तीपर घोषणा दिल्या जात होत्या संपूर्ण गाव पंचक्रोशीत शोकाकुल वातावरण निर्माण झाले होते बाल आबाल वृद्धांपर्यंत सर्वच शोकसागरात बुडाले होते सर्व व्यापारी प्रतिष्ठाने व सर्व व्यवहार बंद होते अंत्ययात्रा ग्रामपंचायतीजवळ आल्यानंतर सरपंच दिलीप त्र्यंबक सोनवणे यांनी गावाच्या वतीने स्वर्गीय जवान मोहन अहिरे यांच्या पार्थिव देहावर पुष्पचक्र अर्पण केले बागायतदार पाणीपुरवठा संस्थेच्या वतीने सभापती नंदन त्र्यंबकहिरे यांनी पुष्पचक्र अर्पण केले तसेच विधायक कार्य समितीचे अध्यक्ष विजय पंडित पाटील यांनी केबीएच विद्यालयाजवळ पुष्पचक्र अर्पण केले स्वर्गीय जवान मोहनैरे यांच्यावर आराई येथील अमरधाम मध्ये लष्करी व शासकीय मानवंदना दिली दलाच्या वतीने स्वर्गीय जवान यांच्या पार्थिवाला मानवंदना देण्यात आली सटाणा दलाच्या वतीने बंदुकेच्या तीन फैरीची सलामी देण्यात आली एवढी आराईचे सरपंच दिलीप सोनवणे यांनी स्वर्गीय मोहन यांच्या पार्थिवावर पुष्पचक्र अर्पण केले बागलाणचे आमदार दिलीप बोरसे यांनी स्वर्गीय मोहन यांच्या पार्थिवावर पुष्पचक्र अर्पण केले सटाण्याचे तहसीलदार कैलास चावडे तसेच निवृत्त आर्मी जवानांच्या रवी यांनी पुष्पचक्र अर्पण केले सटाणा पोलीस स्टेशनच्या वतीने उपनिरीक्षक अतुल बोरसे यांनी पुष्पचक्र अर्पण केले पाटील कारभारी भदाणे अकॅडमीचे आनंद महाले भारतीय जनता पक्षाचे निलेश कचवे डॉक्टर तुषार शेवाळे आदींनी पार्थिवावर पुष्पचक्र अर्पण केले अंत्यसंस्कारात जिल्हाभरातून माजी सैनिक गावागावातील व पंचकृषीतील हजारोंचा जनसमुदाय मोठ्या संख्येने उपस्थित होता स्वर्गीय मोहन एकनाथ अहिरे यांच्या पश्चात त्यांचे वडील एकनाथ रामभाऊ अहिरे आई भाऊ अरुण एकनाथ अहिरे त्यांच्या वीरपत्नी प्राजक्ता मोहन हिरे मुलगा मोहन ऐरे मुलगी प्राची व सृष्टी मोहन इरे असा परिवार आहे बांगलाण वृत्तांतासाठी सहसंपादक संपादक विनाय सह कॅमेरामन भालचंद्र अहिरे